नमस्कार, मी आज भज्या बनवणार आहे. रात्रीचा शिळा भात उरलेला आहे, त्याच्या भज्या बनवणार आहे. तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, शिळा भात रात्रीचा, त्याच्यामध्ये मी साहित्य टाकणार आहे. दोन छोटे चम्मच बेसन पीठ, टास मसाला टास मसाला आणि इनो, दोन छोट्या हिरव्या मिरच्या कापलेल्या, दोन छोटे कांदे कापलेले, कोथिंबीर. हे बघा, चाट मसाला टाकते आहे, बेसन टाकते आहे, कांदा टाकते आहे, मिरच्या कापलेल्या दोन हिरवी, थोडं लाल तिखट, हे बघा मिरची म्हणता, थोडी हळद, मीठ चवीपुरता, असे करून घेतलेले आहे भाताला. आता मी भजी बनवणार आहे. तापलं का बघते तेल. हे बघा, अगदी मस्तपैकी.
बघा, झालेल्या आहेत भज्या. अगदी मस्त लागत आहे बघा. टमाटा सॉस एकदम कुरकुरीत झालेले आहेत बघा. बघा, एकदम छान. तर तुम्ही मला लाईव्ह करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लय भारी. बाय.